दिग्दर्शक omraut आणि कृती सनन Adipurush चित्रपटाच्या प्रमोशनसाठी तिरुपती मंदिरात गेले आणि निघताना एकमेकाला मिठी मारून किस करताना मंदिराच्या पुजाऱ्यांनी सांगितले, त्यापेक्षा रूम घ्या. आणि बातमी पूर्ण जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Adipurush चित्रपटाच्या अंतिम ट्रेलरसाठी तिरुपतीमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चित्रपटाची संपूर्ण टीम उपस्थित होती, परंतु या दरम्यान व्हायरल झालेल्या फोटोमुळे सध्या नवा वाद सुरू झाला आहे. तिरुपती बालाजी मंदिर परिसरात देवदर्शन झाल्यावर एकमेकांचा निरोप घेतल्यावर दिग्दर्शक omraut यांनी कृती सननला किस केले. मंदिराच्या परिसरात असे वर्तन केल्याने सध्या दोघेही प्रचंड ट्रोल होत आहेत. आंध्र प्रदेशमधील भाजपा नेते रमेश नायडू नागोथू यांनी याबद्दल ट्विट करत आक्षेप नोंदवला आहे. यानंतर आता तेलंगणातील चिलकूर बालाजी मंदिरातील मुख्य पुजारी म्हणाले, हे अतिशय निंदनीय कृत्य आहे. पती पत्नी सुद्धा तिथे म्हणजेच मंदिरात एकत्र जात नाही. तुम्ही हॉटेलच्या खोलीत जाऊन हवं ते करू शकता. मंदिराच्या परिसरात असे वर्तन करणे म्हणजे रामायण आणि देवी सीतेचा अपमान करण्यासारखे आहे. omraut आणि कृतीच्या व्हायरल व्हिडिओवर भाजपा नेते रमेश नायडू नागोथू यांनी आक्षेप नोंदवत इतक्या पवित्र ठिकाणी असे वर्तन कितपत योग्य आहे? व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात अशा प्रकारे मिठी मारणे आणि किस करणे हे अपमानास्पद आणि अस्वीकार्य आहे, असे ट्विट केले होते. त्यानंतर काही वेळातच त्यांनी हे ट्विट डिलीट केल्याचेही समोर आले, परंतु तोपर्यंत त्यांच्या ट्विटचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. दरम्यान या संपूर्ण वादावर अद्याप दिग्दर्शक omraut आणि कृती सनॉन यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे नक्की कळवा आणि बघत रहा नंदिनी सोबत Marathi Review.